प्रतिबंधित नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्यांवर रामनगर पोलिसांनी कारवाई करीत एकसष्ट हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हा नोंद केला आहे. स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर पथकाने मिळालेल्या गोपनीय माहितीवरून तेरा जानेवारीला पोलीस स्टेशन रामनगर हद्दीत गौरव गोटेफोडे यांच्या रामनगर चौक सेंट मायकल शाळेजवळ मालकीच्या अष्टविनायक पतंग सेंटरवर छापा मारला. दुकानात पंचासमक्ष झडती घेतली असता दुकानात पतंग उडविण्याकरिता वापरण्यात येणारा मानवी जीवितास आणि पर्यावरणास धोकादायक असलेल्या प्रतिबंधित नायलॉन मांजा असलेल्या अठ्ठावन्न चक्रीसह एकसष्ट हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल अवैधरित्या आढळून आला. दुकान मालक गौरव गोटेफोडे याने हा प्रतिबंधित नायलॉन मांजा सारंग राहुल गडे यांना याने आणून दिल्याचे सांगितले. त्यामुळे पोलीस मांजा चक्री जप्त करून दोघांविरुद्ध रामनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.